राहिले.
वरती पाय इकडं. तर राजश्रीताई पाटील यांच्या प्रचारासाठी आज पुसद येथे अभिनेता गोविंदा हे येणार आहेत. तर त्याच्यासाठी तयारी सुरू आहे इथं.
अरे गोविंदा कशामध्ये आला काका?
गोविंदा येईल हेलिकॉप्टर ना?
गोविंदा आले ना का?
नाही ना. तुला व्हिडिओ काढायला आला काय?
ते काय आले ना ते का मधात.
कुठं आहे रे? <laughs>
<laughs> bjp वाल्याचे फोटो काढायचे.
अबे
त्या आवाज याचा म्हणल्यावर ते थांबतील तरी का लोक जवळपास.
निकालो ना निकालो ना.
तर अभिनेता गोविंदा याचं या ठिकाणी आलेलं आहे ते हेलिकॉप्टरनं.
आगमन होत आहे.
आणि चाहत्यांची गर्दी बघा इथं किती झालेली आहे पुसद शहरातले चाहते गोविंदाचे.
कुठं दिसेना.
तर बघा हे
लाईट लावून आहे त्या.
पब्लिकमध्ये उत्साह बघा आपल्या आवडत्या अभिनेत्याला पाहण्यासाठीचा. आणि आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम हेलिकॉप्टर, तर आपला पैसा त्यातच फिटला. एवढ्या जवळून हेलिकॉप्टर पहिली वेळेस पाहिला आपण. आणि आता पाहू गोविंदा पाहायला भेटते का नाही ते. पब्लिक बघा मित्रांनो या ठिकाणी पब्लिक पब्लिक बोलते इसको गोविंदा के फॅन.
टोपी बघा हवेत किती उडाली. आणि
पण त्या लागणार रे, एवढे लोक जवळ चालले.
आपण दुरूनच काढा.
जाऊ नको, येऊ नको.
हे प्रतीक, तर हे गोविंदाचे चाहते बघा या ठिकाणी जबरदस्त गर्दी केली आहे पब्लिकनं आपल्या आवडत्या अभिनेत्याला पाहण्यासाठी. आणि नेमकंच हेलिकॉप्टरचं आगमन झालेलं आहे आणि गर्दीमुळं कदाचित आपल्यालाही अरे आम्हाला पाहू द्या हो गोविंदा. आला का रे राजा बाबू?
काय दिसून नाही राहिलं तिकडे.
इकडे चला, इकडे चला, इकडे चला, जाऊ नका तिकडे. अरे कुठं आहे रे गोविंदा, काय दिसेना पाहायला.
अरे बॅनर घेऊनच आहे.
आवडत्या अभिनेत्याला पाहण्यासाठी पब्लिकने गर्दी तर केली तुफान, पण अभिनेता काय बाहेर निघायला तयार नाही आहे. कदाचित त्या गाडीच्या बाहेर उतरून ते डायरेक्ट गाडीतच जातील. पोस्टरमध्ये पाहून घ्या एक वेळ फक्त. हे अरे हे काय आलं?
प्रचार करायला.
<laughs> तुफान गर्दी आहे मित्रांनो या ठिकाणी, पण अभिनेता आतापर्यंत काही पाहायला भेटला नाही.
ये ये करें बेशा. देख लीजिए, देख लीजिए गोविंदा, देख लीजिए.
पब्लिकची तुफान गर्दी आहे या ठिकाणी. हे बघा मित्रांनो गोविंदा, राजा बाबू, राजा बाबू.
साला एक तासापासून पब्लिक या ठिकाणी उन्हात तापली हिरोला पाहण्यासाठी आणि हिरो आला आणि चालला गेला. पब्लिक बिथरली आहे सर्व आता. चला ठीक आहे.